नमस्कार. कंधार नगर परिषदेची निवडणूकचा काल निकाल जाहीर झाला. या निवडणुकीमध्ये आम्ही परिवर्तनासाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलो होतो. मी आणि माझ्यासह 15 उमेदवारांनी मोठ्या शर्तीने ही निवडणूक लढवली. आम्ही हरलो असलो तरी आम्ही लढलो, कारण परिवर्तनाच्या लढाईमध्ये माझ्या पाठीमागे 1774 मतदारांनी माझ्या पाठीमागे उभा टाकली आणि मला परिवर्तनाच्या लढाईमध्ये सहभागी झाले. माझ्यासह माझ्या उमेदवारांच्या पाठीमागे मतदारांनी उभा टाकले. परंतु राजकीय सरीपाटावर ज्या काही घडामोडी घडल्या, आर्थिक महापूर या ठिकाणी वाहायला गेला, त्याच्यामध्ये कदाचित आमचा या ठिकाणी पराभव झाला असेल. आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी माझ्या पाठीमागे सक्षमपणे उभी राहिली. त्यामध्ये आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष संतोषराव झांबर्डे असतील, सर असतील आणि संघटन मंत्री संजय भाऊ कौडगे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व मंडलाध्यक्ष आणि सगळे पदाधिकारी आणि माझे सगळे सहकारी मोठ्या ताकदीनं माझ्यासोबत उभे राहिले. त्याचबरोबर माझे मतदार बांधव जे 1774 आणि बाकी सर्व कंधार शहरातील मतदार बांधव या परिवर्तनाच्या लढाईमध्ये सोबत राहिले. निश्चितच मी त्यांचे उपकार हे सदैव कधीही विसरू शकत नाही. मी कंधारच्या जनतेच्या, कंधारच्या समृद्धीसाठी, कंधारच्या विकासासाठी सदैव प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे, कारण मी कार्यकर्ता आहे, मी नेता नाही. म्हणून या लढाईमध्ये जे माझ्यासोबत होते, जे माझ्यासोबत नव्हते, मी त्यांचाही आभारी आहे. आणि जे कंधार नगर परिषदेमध्ये उमेदवार निवडून आले त्यांनी कंधारच्या विकासामध्ये भर द्यावा, कंधारच्या विकासासाठी प्रयत्न करावा, ही त्यांच्याकडनं अपेक्षा आणि त्यांना शुभेच्छा आहेत. आणि या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून, भारतीय जनता पार्टीचा शहराध्यक्ष म्हणून माझ्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढवली गेलेली आहे. त्याची मी नैतिक जबाबदारी समजून मी आज भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष पदाचा राजीनामा देतोय. इथून पुढे मी माझं आयुष्यभर मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून सदैव काम करेल. भारतीय जनता पार्टीच्या विचाराशी प्रामाणिक म्हणून राहणारा कार्यकर्ता आहे. निश्चितच मी भारतीय जनता पार्टीचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत आगामी काळामध्ये निश्चित पोहोचेल. एवढं मी बोलतो, थांबतो आणि सर्व कंधारवासियांचे आभार मानतो. धन्यवाद.